नमस्कार, जय संघर्ष. आज आम्ही सप्तशृंगी गडावर आलो होतो आई सप्तशृंगी मातेचं दर्शन घेण्यासाठी. हे बघा, वरती बघू शकता मंदिर. आणि आपले नेहमी संघर्ष ग्रुपला मदत करणारे राहुल भाऊ तर आहेतच, आपले सोनूभाऊ पाटील यांची भेट घेतली. आणि आपण जे एक मेसेज व्हायरल होतो आहे की सप्तशृंगी गडावर जो घाटाचं काम चालू आहे, त्या घाटाचं काम किती दिवस चालणार आहे, तर आपण त्याचं टायमिंग ऐकून घेऊया. सोनूभाऊ, त्या आपला जो घाटाचं
सकाळी 6 ते 11 वाजेपर्यंत.
सकाळी बरं, 11 वाजेनंतर सप्तशृंगी गड यायला बरं, मध्ये काही बंद असतो का?
6 ते 11 वाजे. सुरळीत चालू असतो. नाही.
बरं, काही वार?
बुधवार, गुरुवार, सोमवार.
हे 3 दिवस 11 ते सकाळी 6 ते 11 बंद असतो.
6 ते 11.
यायला काही अडचण नाही ना?
नाही.
तरी सर्व ड्रायव्हर बांधवांना विनंती आहे की काही अडचण असल्यास तुम्ही आपल्या सोनूभाऊशी पण कॉन्टॅक्ट करू शकता आणि आपले राहुल भाऊ पोटे पण यांच्याशी पण कॉन्टॅक्ट करू शकता. आणि हे आपल्या रोपवेच्या जवळ दोघं दुकान आहेत. जय हिंद, जय संघर्ष.